नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर आज आहे शनिवार आणि आजचा ब्लॉग हा काही मी घरातलं वगैरे धुणं भांडी वगैरे असं तसं काहीच दाखवणार नाही आहे आणि असं काही विशेष पण नाही आहे. मीच सांगते माझ्या ह्याच्याने की आजचा ब्लॉग पण काय असं विशेष नाही आहे. आज शनिवार आहे आणि शनिवार रविवार हे वेदांतला सुट्टी असते. मोस्टली माझे व्हिडिओज आहे ना वेदांतसोबत जास्त शूट होत नाही, तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ त्याच्यासोबतच शूट करूया आणि दाखवूया तुम्हाला की वेदांतसोबतचं माझं म्हणजे रुटीन वगैरे असं काही नाही, तर त्याच्यासोबतचा मी छानसा अभ्यास वगैरे दाखवणार आहे. मी त्याच्याकडनं कशी टेबल वगैरे लर्न करून घेते, त्याचं हँडरायटिंग मी कसं सुधरवलं आणि काही छोट्या छोट्याशा ट्रिक टिप्स मी टिप्स ह्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण म्हणजे टेबल्स कसे लर्न करून घेऊ शकतो लहान मुलांकडनं, परत त्यांच्या हँडरायटिंग कसं सुधरवू शकतो, अशाच याच्यावरचा आजचा ब्लॉग असणार आहे. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तरच लाईक शेअर सबस्क्राईब करा, असंच मी म्हणणार आहे. आवडला तरच लाईक आणि शेअर सबस्क्राईब चॅनलला करा. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आता सांगते की मी माझ्या मुलासाठी असे कोणते बुक्स वगैरे बुक डेपोमधून परचेस केलेले आहे, तर ज्याने मला खूप हेल्प झाली आहे त्याची कर्सिव्ह रायटिंगमध्ये इम्प्रूव्ह होण्यासाठी, त्याची कर्सिव्ह रायटिंग छान होण्यासाठी. तर हे विकासचं कर्सिव्ह कॉपी रायटिंगचं बुक आहे. हे तुम्हाला कुठल्याही बुक डेपोमध्ये इझी अवेलेबल मिळून होऊन जाईल. तर हे बघा, इथे जे आहे ना, इथे book number two book number two असं दिलेलं आहे. तर इथे फर्स्टमध्ये जेव्हा तो होतो ना, तर तेव्हा इथे वन असं होतं, आता इथे बुक नंबर टू असं दिलेलं आहे. तर हे बुक आहे ना मला फार म्हणजे फार उपयोगी आलं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया की जर कर्सिव्ह रायटिंग मुलाला जर तुम्हाला शिकवायची असेल तर मग हे बुक बुक आहे ना, सॉरी हे बुक आहे ना खूप म्हणजे खूप बेस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता इथे. आता मी तुम्हाला मध्ये दाखवते त्याच्या कसं आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मध्ये म्हणजे लिह लिहायला असतं मुलांना. डॉट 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 डॉटमध्ये ना त्यांनी ए बी सी डी कर्सिव्हमध्ये दिलेली असते. त्यानंतर मुलं मग त्यामध्ये ना पेन्सिलने गिरवतात. मग जेवढं गिरवतील, जेवढं कर्व छान येतील ना, तर तेवढं म्हणजे छान प्रकारे ते गिरवतील ना, त्या पद्धतीने त्यांचं अक्षर आणखीन आणखीन इम्प्रूव्हमेंट होत चालते त्यामध्ये. तर ती बुक तर मी तुम्हाला दाखवली की तुम्हाला इझी इझिली ती कुठल्या पण बुक डेपोमध्ये मिळून जाईल. आणि मी काय करायचे, जेव्हा वेदांत सिनियर ज्युनियर के जीला होता ना, जेव्हा तो फर्स्ट टाइम पेन्सिल वगैरे पकडायला लागला होता, पेन्सिल पकडायला लागला होता ना, तर मग तेव्हा काय करायचे, मी त्याच्या जवळ बसायचे आणि मग त्याला गिरवायला लावायचे आणि मी त्याला ना हाताला त्याची म्हणजे पेन्सिल धरून मग मी त्याचा हात धरून, असं मी कधीच केलं नाही. ही सर्वात मोठे ना पॅरेंट्स ना चूक करतात की मुलं जेव्हा धरतात ना पेन्सिलवरतून आपण हात धरायचा आणि मग त्यांना ना स्वतःची स्वतः सवय म्हणजे लागते, पण ती खूप उशिरा लागते आणि त्यांना ना ती आपणच हात वळवतो ना तो, तर त्याच्यामुळे मग आई जेव्हा हात वळवेल तेव्हाच आपण हात वळवणार, अशा पद्धतीने ना त्यांना ती सवय लागत चालते. तर मग म्हणजे हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, बाकीच्यांचं मी नाही सांगू शकत, पण मी माझ्या मुलाबद्दल आहे ना तेच केलेलं की मी त्याला हाताला धरून कधीच नाही शिकवलं, त्याला स्वतःलाच सांगितलं एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, पण हाताला एकदा की मुलांच्या वळण बसलं ना, न सपोर्ट घेता, आईच्या हाताचा न सपोर्ट घेता एकदा का हाताला त्यांच्या वळण बसलं ना, की ते बरोबर छानपैकी लिहित चालतात. आता मला म्हणजे तो सेकंडला आता माझा मुलगा, तर सेकंडच्या मानाने ना त्याचं अक्षर मला तरी म्हणजे आवडतं, म्हणजे अजून मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणार आहे, पण आता सेकंडच्या ह्याच्याने सेकंडमध्ये आहे तो, तर त्या मानाने म्हणेल मी, त्या मानाने ना त्याचं अक्षर आहे व्यवस्थित आहे. पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि आता चला तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने बघा की तो कसं अक्षर काढतोय आणि तो पण तुम्हाला काही छोट्या मोठ्या टिप्स देईल, तर त्या पण तुम्ही बघा. आणि हे तर झालं हँडरायटिंगबद्दल. आणि दुसरं म्हणजे ना मी त्याचे ना टेबल्स पण करून घेते. तर आता तो म्हणजे मे बी आता बा बाकीच्या मुलांचे पण असणार आणखीन ट्वेंटीपर्यंत टेबल लर्न असणार आहे, ते आता मी म्हणजे कम्पॅरिझन नाही करत आहे, पण वेदांचे मी ऑलमोस्ट सिक्स्टीपर्यंत टेबल लर्न करून घेतलेले आहे. तर सिक्स्टीचा त्याचा थोडाच राहिलेला आहे, हां सिक्स्टीपर्यंत त्याचे टेबल लर्न करून घेतलेले आहे मी. तर म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करते की मी टेबल्स कसे त्याच्याकडनं करून घेते. आम्ही काय करतो माहिती का, एक म्हणजे जर समजा टेबल करायला बसलो आम्ही, टेबल करायला बसलो ना, तर मग मी पहिल्यांदा एकदा त्याला तो टेबल बोलून दाखवते, नंतर मग तो मला बोलून दाखवतो. मध्ये चुकल्यानंतर आहे ना मध्ये मध्ये मी त्याला सांगते. पण असं आहे ना, मी हार्डली दोनच टाईम करणार, मी जास्त वेळ त्याच्याजवळ बसणार नाही, म्हणजे नाही बसतच नाही मी त्याच्याजवळ अभ्यासाला जास्त करून. त्याला जेवढी सेल्फ स्टडीची त्याला जेवढी म्हणजे सवय म्हणतो ना आपण, सेल्फ स्टडीची जेवढी सवय होईल ना मी तेवढी त्याला देण्याचा प्रयत्न करते. कसं आहे, आपण आजारी पण पडतो, आपल्याला कुठे बाहेर पण जाणं येतं, तर त्या टायमिंगला ना मुलं आपल्यावर डिपेंड नाही राहिले पाहिजे की मम्मी येणार आणि मग नंतर तेव्हाच आपण अभ्यासाला बसू, अशा पद्धतीचं नाही झालं पाहिजे. त्यामुळे मी शक्यतो ना म्हणजे मी त्याला सिनियर ज्युनियर के जीपर्यंत मी बसले त्याच्याजवळ, असं काही नाही, फर्स्टला पण बसले, पण आता सेकंडमध्ये गेल्यानंतर ना मी थोडेसे माझ्यामध्ये स्वतःमध्ये पण चेंजेस केले त्याच्या बाबतीत, म्हणजे त्याच्या स्टडीच्या बाबतीत पण मी चेंजेस केले. ते चेंजेस असे आहेत की मी स्वतःहून त्याला सांगत नाही अभ्यासाला बस म्हणून, आणि मेन म्हणजे टाइम टेबल पण ठरवून दिलेला आहे. चला माझा विषय कुठचे कुठे भरकटत चाललेला आहे, आपण फक्त रायटिंगबद्दल बोलणार होतो आणि टेबल्सबद्दलच बोलणार होतो, तर माझा विषय कुठेच्या कुठच्या कुठे चाललेला आहे ते सोडून द्या. तर हो, टेबल पण मी त्याचे अशा पद्धतीने करून घेते. एकदा मग त्याला नं एकदा त्याला काय करते सांगते की अशा अशा पद्धती, म्हणजे तो घोकंपट्टी म्हणतो ना आपण त्या टाईप करतो. त्यानंतर तो एकदा टेबल लिहून काढतो, मग त्याला स्वतःला चेक करायला सांगते की बरोबर आलाय की नाही आलाय असं तो चेक करतो. दिवसभरातून जसा टाईम भेटेल किंवा ज जेव्हा वेळ मिळेल त्या पद्धतीने आम्ही टेबल करतो. पण हो, एक आहे की कंपल्सरी आम्ही रात्री झोपताना आहे ना म्हणजे जसं अंथरुणात पडलो की त्याला स्टोरी वगैरे हे तर सांगते, कधीतरी सांगते, पण स्टोरीच्या ऐवजी शक्यतो त्याला सांगते की चल आज तू टेबल बोलून दाखव. म्हणजे रात्री झोपताना जेवढं मुलं अभ्यासाच्या बाबतीत विचार करतील ना तेवढं त्यांच्या लक्षात राहतं असं तरी मला वाटतं. म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावा. आता तुम्ही स्वतः बघूया बघा की त्याचे टेबल किती लर्न आहेत आणि त्याचं हँडरायटिंग कसं आहे ते. तर चला.
O O U T out.
Come
comes the sun.
C O M E come
S La
comes the T H E the
sun.
S U N sun.
Down come खाली ये, खालच्या लाईनीत डाऊन.
D. Guys, हे एक पेज आणि हा एक पेज लिहिलाय मी. तर हँडरायटिंग नक्की सांगा कशी काढली आहे. मला तर खूप आवडली बाबा. थांबलोय आता जरा दोन मिनिटाचा ब्रेक घेतलाय, थकलोय मी खूप.
हो ना, एवढा अभ्यास करून लगेच थकला ना. बरं, तुझ्या हँडरायटिंग बद्दल काय सांगशील, काय टिप्स देशील तू हँडरायटिंग बद्दल?
की फर्स्ट टिप, पेन्सिल शार्प करा.
हम्म
सेकंड टिप, जास्त दाबून लिहू नका, नाही तर पेज पण फाटू शकतं.
हम्म
थर्ड टिप, मम्मीचा मार खाऊ नका.
<laughs>
तर हे ओके ओके खरंच ते टिप देतोय. एक की पेन्सिल शार्प करा, दुसरं की दाबून लिहू नका, थर्ड की रोज हे फाय लाईन्स लिहा. आणि जर तुम फोर्थ, जर तुमच्या आसपास जर काही हे राहत असतील, म्हणजे ट्युशन कोणी घेत असेल ना, त्यांच्याकडून घ्या आणि मम्मीला सांगायला लावा की हँडरायटिंगकडे लक्ष द्या, मग तुमची हँडरायटिंग चांगली होईल. आणि फाय फाय लाईन्स तर लिहूनच काढा. तुम्हाला हँडरायटिंग सुधारायची असेल तर रोज चांगल्या हँडरायटिंगमध्ये फाय लाईन्स लिहा आणि मम्मीला चेक करायला लावा. तर मी फोर टिप दिले, तुम्ही फॉलो करा.
ट्वेल्व पासून तर फिफ्टीन पर्यंतचे टेबल पटापट बोलून दाखव.
ट्वेल्व वन, अरे मला दाखवू नको ना. Twelve one twelve, twelve two twenty four, twelve three thirty six, twelve four forty eight, twelve five sixty, twelve six seventy two, twelve seven eighty four, twelve eight ninety six, twelve nine seven eight, twelve twelve ten one twenty.
थोडं हळू बोल म्हणजे मला समजेल असं बोल.
Thirteen one thirteen, thirteen two twenty six, thirteen three thirty nine, thirteen four fifty two, thirteen five sixty five, thirteen six seventy eight, thirteen seven ninety one, thirteen eight one hundred twelve, thirteen nine one twenty seven, thirteen ten one thirty nine.
One twenty six, one seventeen.
one one हां फोर्टीन.
बोलायचं काम. हा, Fourteen one za fourteen, fourteen two za twenty eight, fourteen three za forty two, fourteen four za fifty six, fourteen five za six seventeen, fourteen six za eighty four, fourteen seven za ninety six, fourteen ninety eight, fourteen eight za one hundred twelve, fourteen nine za one twenty six, fourteen nine za one.
फोर्टीनचा बोल. Ninety eight. आता फिफ्टीनचा व्यवस्थित बोल, आता चुकू नको, चुकू नको अजिबात, बोल पटकन.
आता मागचं लक्षात ठेवलेलं आहे, तू काय काय सांगितलेले. Fifteen one za fifteen, fifteen two za thirty, fifteen three za forty five, fifteen four za sixty, fifteen five za seventy five, fifteen six za ninety, fifteen seven za one hundred five, one hundred five, fifteen eight za one twenty, one twenty, fifteen nine za one thirty नाही thirty five, fifteen seven za fifty. तुम्हाला माहिती आहे का, मम्मीला पण cursive writing घ्यायची पण आता विसरली आहे.
हम्म, येतच ना मला cursive writing. आपलं काय इंग्लिश मीडियममधलं शिक्षण नाही, आपलं मराठी मीडियममधलं शिक्षण आहे, त्यामुळे आपल्याला काही इंग्लिश वगैरे इतकं खास येत नाही मला. त्यामुळे तर मी टेबल घेताना पण तुम्ही बघितलं असेल की मी बुक समोर ठेवले आणि मग टेबल एक त्याचे लर्न घेते, कारण इंग्लिश टेबल म्हटले ना की नाही जमत आपले, आपण मराठी मराठी मीडियममधून आपलं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे नाही जमत ना ते.
एका एका दो, एक एक एक, दोन दोन, एक तीन तीन, एक एक.
असं नाही ते बे का बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा असे आमच्या टायमिंगचे टेबल होते. म्हणजे मराठी मीडियममध्ये असे टेबल शिकवले जातात, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतंच ना टेबल घेताना, बरोबर की नाही? तुमचं पण होतं की नाही मला सांगा. ज्या मराठी मीडियममधून ज्यांचं शिक्षण झालेलं आहे तर त्यांच्या मुलाचा अभ्यास घेताना त्यांना थोडासा तर प्रॉब्लेम येतच असणार आहे. मला तर येतोच थोडाफार प्रॉब्लेम, पण घेते ॲडजस्ट करून, काही यूट्यूबवरून वगैरे बघून तशा पद्धतीने आम्ही म्हणजे मी त्याचा अभ्यास घेण्याचा प्रयत्न करतच असते. त्यामुळेच मी त्याला क्लास लावून दिलेला आहे की जेवढं घेता येईल तेवढं घेते मी, बाकीचं तो क्लासमध्ये पण करतो मग.